बोराडे यांनी आता या ठिकाणी सर्वांचा नामोल्लेख केला. आज आता या ठिकाणी आमच्या सर्व गावाच्या वतीनं सर्व या पॅनेलला पाठिंबा आहे असं जाहीर करतो आणि थांबतो.
मी लहू खिवजी बोराडे, देवळेगाव. मी तळेश्वर जय किसान विकास पॅनेलला खऱ्या अर्थानं आमच्या गावाचा 100% पाठिंबा राहील आणि आदरणीय आमचे आदिवासी समाजाचे नेते, आमचे भावकी काळूदादा शेळकंदे, आमचे जुने परंपरेचे मित्र मारुती शेठ वायर यांच्या गेली 20 वर्षे खऱ्या अर्थानं आम्ही यांच्याचबरोबर आहोत. आमचा मूळचा राष्ट्रवादी हाच पक्ष होता, परंतु या निमगिरी विकास सहकारी सोसायटीच्या इलेक्शनच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आमचा संपूर्ण देवळे गावचा पाठिंबा हा तळेश्वर जय किसान विकास पॅनललाच राहील आणि तो 100% मतदान स्वरूपाचा पाठिंबा राहील असे या ठिकाणी मी ग्वाही देतो.